बोलो.
हां
हां हां, नमस्कार रविकांत भाऊ. जय
हां ताई, जय सेवालाल बोला.
हां, जय सेवालाल. काही नाही, शेखर महाराजांशी बोलले काल, बापूसिंग महाराजांशी पण भेट झाली.
हो हो.
यावेळची परिस्थिती वेगळी आहे, मागच्या वेळी वेगळी आहे. आता हा आपण काही वेगळे नाही, एक अस्तित्वाचा प्रश्न आहे आपल्या सगळ्यांच्या. या निवडणुकीत उभं राहून तुम्ही मतं घेऊन पुढे काहीच होणार नाही त्याचं.
बरोबर
होऊन होऊन नुकसान कोणाला होईल तर आपल्याला, मला होईल. तर तुम्ही समजदारीने हा विषय करावा.
बरोबर.
मी तुमचा हे निर्णय लक्षात ठेवीन आणि तुम्हाला सोबत घेईन आणि तुम्हाला जे शब्द माझ्या औकातीचे जे सगळे विषय आहेत ते मी तुमच्यासाठी पाठीमागे उभे राहीन.
चालेल चालेल. मग मी पप्पूला बोललो होतो ताई, पण काय माहिती आहे का, आता विषय समाजासमोर घेऊन जायचं म्हटलं ना, काहीतरी हे करावं लागेल आपल्याला.
हो, समाज आता बघा, समाज माझ्याबरोबरच आहे. आपले 1,10,000 मत आहेत, 1.25 लाखाच्या आसपास मत आहेत.
हो
आपण 10, 5 हजार, 15,000 मतं जर घेतली म्हणजे अख्खा समाज एका बाजूला झाला का? नाही ना. त्यामुळे समाज माझ्याबरोबर आहे. समाजाची इच्छा आहे तुम्ही मला मदत करावी आणि मी तुम्हाला विनंती करते, तुम्हाला मी कुठे ना कुठे चांगली संधी देईन. ह्याच्यापेक्षा उलट काय होईल, आताच्या परिस्थितीत हे लक्षात राहील की अरे यांनी विरोध केला, तर इथं ओबीसी मराठा एवढं पेटलंय ना, असं आहे.
हो हो.
तर मी तुम्हाला सोबतच ठेवीन. खोटे शब्द देणं माझा स्वभाव नाही. तर मी सोबत ठेवीन. महामंडळावर वगैरे तुमचे जे काय इच्छा आहे त्याच्यामध्ये मी पूर्ण पूर्ण तुम्हाला सहकार्य करेन.
चालेल ताई, मग आपण करूया तसं.
तुम्ही विड्रॉ करा आणि मला भेटा, मी सगळं समजून सांगते प्रत्यक्षात.
तुम्ही तुम्ही मी मग माझी तेवढी एकच विनंती होती की तुम्ही तेवढे विड्रॉलसाठी तरी सोबत आल्या तर
विड्रॉल येत नाही, येता येत नाही ना मला, येता येत नाही, मी उमेदवार आहे.
थोडंसं.
तसं नियमाने मला येताच येत नाही विड्रॉलला दुसऱ्याच्या.
मग कुठं भेटून तरी मग आपल्याला
मी माजलगावमध्ये दौऱ्यामध्ये आहे आता, या क्षणाला मी पाचरोडला आहे, इकडे सभा लागल्यात माझ्या. तर ते करून आपण संध्याकाळी भेटू. तुमचं स्वागतच होईल. तुम्ही मला पाठिंबा दिल्यावर तुमचं कौतुकच होईल समाजात. कारण इथे असं नाही की 1 नंबर 2 नंबर 3 आहे, हे काही उपयोग नाही आहे ना. आपल्याच माणसाचं मत तोडतोय आपण, असं ते चित्र दिसते. तुमचा सन्मान होईल हे माझं वचन. आजच भेटू आपण. तुम्ही विड्रॉल करून मला भेटा ना बीडमध्ये.
बरं बरं चालेल. मग आम्ही काय करतो,
हा, माझा दौरा संपून मी बीडमध्ये येते, तुम्ही बीडमध्येच थांबा.
एक समाजाची एक बैठक करतो आम्ही एक, आणि मग त्यात असा असा निर्णय झाला म्हणून थोडंसं हे करतो.
हां, करा करा. हो हो, तुम्हाला मी पूर्ण.
म्हणजे काय होतं ते, कारण काय झालं, वर्षभर झालं मी बोंबलतोय की असं करणार तसं करणार, आणि ते उगाच समाजाला असं वाटेल की हा झाला मॅनेज म्हणून.
नाही नाही, असं वाटणारच नाही समाजाला, असं वाटणारच नाही. आपल्या समाजाची आता मानसिकता वेगळी आहे.
त्याची जिम्मेदारी आता सगळं पालकत्व तुम्हाला घ्यावं लागतं त्यात, कारण मी इकडं मोठ्या पदावर असल्यामुळे हे आता उद्या समर्थन दिलं की मी सोबत आलो तुमच्या की हकालपट्टी करणार माझी.
येस, पालक नाही, तुम्हीच सोडा ना, मी तुम्हाला घेते.
तेच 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 आणि ते सगळं तुम्हाला सांभाळावं लागणार आहे, कारण मी इतकी मेहनत केली ना ताई, 15 वर्षापासून सामाजिक कार्यात आहे मी.
हो हो. नाही नाही, मी तुमच्या सोबत आहे, तुमच्या सदैव सोबत राहील.
मागच्या वेळेस बी 2019ला असंच झालं, तिकीट डिक्लेअर झालं आणि पुन्हा कटवलं त्यांनीच, बदनाम मी झालो. आता यावेळेस बी अशीच सिच्युएशन पुन्हा एकदा तयार झाली.
नाही, तेव्हा वेगळी होती गोष्ट, आता जरा मानसिकता समाजाची आपल्या सोबत आहे.
हो ना, आता तेच ना, तेच तेच. पण पुढचं काय ते सगळं तुम्हाला सांभाळावं लागतं ते आता सगळं.
सांभाळीन सांभाळीन, तुम्ही या, मला विड्रॉ करून मी बीडमध्ये आले की भेटते तुम्हाला. हां, दौरा संपवून तुम्ही बीडमध्येच थांबा.
चालेल,
हां हो.
ठीक ठीक.
हॅलो.
हॅलो.
हॅलो, ताई चल गई.
हां चालेल. हां बापू महाराज बोलो ना.
हाँ, बोल ना.
ठीक છે બધા બાબા આવડી બધી કોરી રિક્વેસ્ટ કરી છે. महामंडळ पर विचार करूच करून केली सर.
हाँ, वो नको विधान परिषद स्वतःच केलं की की बा मार जना ही चलवक लागो, मारोच विचार कोणी किदेक लागो.
हां. हम्म.
हा, तो मग शब्द देसो कोणी लागो, कारण की वो मार हातेम छे लागो.
कसं महामंडळ?
हा हा, विधान परिषदेत.
हा, विधान परिषद. हां
हा, मार हातेम ते उपस्थित ठराव ना.
हां हां.
महामंडळ मग पूर्ण ताकद होतो.
चालेल, महामंडळामुळे तो खूप मोठं वाटतं नाही आपण बाबू.
हा, आणि मग सोबत रखा आपले बाकी थोडीच आपले दुसरा आपलं तो वन वर्कन बी नाही नाही अब.
हा. हो. हम्म.
आपण तू ऍक्टिव्ह म्हणजे तूच अब.
हो हो.
अब असे एम I सोबत राहिलो तो वन बी गरज सध्या.
बरोबर.
सध्याही कोणी भविष्य बी गरज.
हो.
हा.
चालेल बस.
चला, बाकी विचार.
हो हो.
Bureau report, Saam TV news.